नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दिनांक 15 एप्रिल म्हणजे कालच्या घडीला मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले 7 मोठे कॅबिनेट निर्णय कोणकोणते आहेत ते संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता मंत्रिमंडळ निर्णय 7 मोठे महत्त्वपूर्ण कॅबिनेट निर्णय कोणकोणते आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, दिनांक 15 एप्रिल रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले 7 मोठे कॅबिनेट निर्णय. दिनांक 15 एप्रिल 2025 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत 7 मोठे महत्त्वपूर्ण कॅबिनेट निर्णय घेण्यात आले आहेत. बघा, पहिला आहे चिखलोली अंबरनाथ येथे न्यायालय. ठाणे जिल्हा येथील चिखलोली अंबरनाथ या ठिकाणी दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर व तसेच न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग न्यायालय स्थापन करण्याचा व त्या ठिकाणी उल्हासनगर या न्यायालयातील 14,134 फौजदारी तर 1,035 दिवाणी अशा प्रकरणे वर्ग करण्यात येणार आहेत. या न्यायालयामध्ये 12 नियमित तर 4 बाह्य यंत्रणाद्वारे पदे निर्माण करण्यात येणार आहेत. यामध्ये न्यायाधीश, सहाय्यक अधीक्षक, लघुलेखक, वरिष्ठ कनिष्ठ लिपिक, बेलिफ. बघा, दुसरं आहे कैदी मृत्यू प्रकरण. कारागृहात होणाऱ्या कैद्यांचे मृत्यूंचे प्रकरणी अशा वेळी त्यांच्या वारसांना मानव अधिकार आयोगाच्या सूचनांप्रमाणे भरपाई देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये कैद्यांचा मृत्यू झाल्यास 5 लाख रुपये तर तुरुंगात आत्महत्या प्रकरणी 1 लाख रुपये वारसांना देण्याची तरतूद नमूद करण्यात आलेली आहे. तिसरं आहे बघा कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीतला निर्णय, स्थावर मालमत्ता भाडेपट्ट्याच्या नियमात बदल. राज्यांमधील नगरपंचायती तसेच नगर परिषदा त्याचबरोबर नगरीतील स्थावर मालमत्तांच्या भाडेपट्ट्याच्या नियमांमध्ये बदल करण्यात आलेले आहेत. यानुसार राज्यातील धर्मादाय, शैक्षणिक तसेच निवासी व सार्वजनिक वापरकरिता मालमत्त्याच्या भाडेपट्टा दर हे बाजार मूल्यांच्या 0.5% पेक्षा कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. चौथा आहे अभय योजना. नगरपंचायती व नगर परिषदा तसेच औद्योगिक क्षेत्रकरिता अभय योजना. या भागातील थकीत असणारी मालमत्ता कर वसूल करितांचे दंड माफ करून वसुलीमध्ये वाढ होण्याकरिता सदर अभय योजना लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. पाचवा आहे नगरपंचायत किंवा परिषद तसेच औद्योगिक नगरी अध्यक्ष. नगरपंचायत, परिषद तसेच औद्योगिक नगरी अध्यक्ष यांना हटवण्याचे अधिकारमध्ये सुधारणा करण्यात आली असून यापुढे सदर अध्यक्षांना पदावरून हटवण्याचे अधिकार हे सदस्यांनाच असणार आहेत. सहावा आहे लातूर येथे अभियांत्रिकी पदवी अभ्यासक्रम. लातूर येथील पुरणमल लाहोटी या शासकीय तंत्रनिकेतनमध्ये आगामी वर्षापासून अभियांत्रिकीचे 3 नवीन अभ्यासक्रम यामध्ये संगणक, अभियांत्रिकी, कृत्रिम बुद्धिमत्ता व डेटा सायन्स सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सातवा निर्णय आहे भूसंपादन दर.
भूसंपादनाच्या मोबदल्याच्या विलंबाने दिल्यास अशा रकमेवर आता 1% व्याज देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने काल दिनांक 15 एप्रिल रोजी मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले 7 मोठे कॅबिनेट निर्णय कोणकोणते आहेत ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.